वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. वर ढगाला लागला मुंगळा, खाली शिपाई भोंगळा. वर ढगाला लागला मुंगळा, खाली शिपाई भोंगळा. वर ढगाला लागली लाईट, खाली चमण्या चमण्याची फाईट. वर ढगाला लागली लाईट, खाली चमण्या चमण्यांची फाईट. वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. बसलो बा. आयला, कोणाचा फोन आला रे? हं? आयला, नवीनच नंबर दिसतो. बर, उचलितो, उचलितो. हॅलो.
हॅलो.
हॅलो, कोण?
ए बाबण्या.
हा हा हा.
मी शांता.
शांता तू?
हा.
अरे वा वा, कुठे, वा वा, कुठे आहे तू?
अरे, मी माहेर आले ना.
कवा?
कालच आले.
अरे वा, लय दिसची गाठ भेट नाही शांता.
अरे बाबा, माहेरा काल आले, म्हणले चल बाबण्याला फोन लावा.
हा का?
हम्म.
मग ये ना माझ्या का इकडं.
हा, बोल ना बाबण्या.
ऐक ना शांता.
हा.
आता तू घरी आली का काल?
हा ना, माहेर आले ना बाबा.
हा का?
हा.
बरं आहे ना तू?
हा, बरं आहे, बरं आहे. तुझं?
अहो, माझं बरं आहे, पण तुला काय सांगू शांता.
हा.
अगं, तू मला रोज आठवण येती.
हा ना.
अगं, रोज म्हणजे रोज झोपताना आठवण. अगं, मग तू 2 दिवस आली ना, तर मग एक काम कर ना, आपण कॉलेजला होतो, काय मजा करायचो.
हा. हा हा.
हं?
बाबा, ते दिवस आठवले हो. अगं ग, लय कस तरी होत.
अगं ग ग ग ग ग ग, लय मला मजा वाटते ते दिवस आठवले.
हा.
कॉलेजला काय मजा मारायचो शांता.
बाबा, काला विचारितो.
अगं, एकच नंबर मजा.
हा ना.
आणि जाऊ दे ते जुने दिवस, ते दिवस बर का शांता.
हा.
गेले ते दिवस, राहिले ते आठवणी, नाही का?
हा हा.
जाऊ दे, मी काय म्हणतो ऐक ना.
हा.
अगं, माझी बायको सुद्धा आहे ना, आज गावाला गेली.
हा. कुठं?
गेली तिच्या माहेरा, तिचा बाप आजारी झालाय.
हा का?
हा, मग येते काय मला भेटाय?
बाबा, मग तर भारी काम झालं. तो घरी भेटता येईल मग आपल्याला.
हो, इथं कोणीच नाही.
हा ना.
हो, भेटता येईल.
अहो,
हॅलो शांता.
हा.
मग ये ना मला भेटाय बाई.
असं करू का मग?
अरे मग लय दिसची गाठ भेट नाही, आली मायारा तर ये. माझी बायको गेली मायारा.
बरं बरं बरं, चालेल चालेल. आपण कॉलेजमध्ये किती मजा करायचो.
अगं, आपण कॉलेजमध्ये किती मजा करायचो.
बरं, मी काय म्हणते.
तशी मजा इड करू, ये.
हा का?
हा, ये ये ये.
बरं चालेल, मग मी ना आता फोन ठेवते परत. तुझी बायको बिको येईल, मग येते लवकर.
हा, माई बायको नाही येणार आज, पण तू लवकरच ये.
हा हा, चालेल.
चालेल, ठीक आहे, ओके.
ठेवू का?
हो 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 शांता, हा, आता लई दिसाची गाठ भेट नाही. आल्या आल्या शांताला पहिली कवळीच मारितो, मग जुन्या गप्पा गोष्टी मारू आम्ही थोड्याशा. मग काय करायचं ते पाहूच. येईल आता. आता का शांताच आली काय नको, लई टपक्यान आली. ये, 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 ये. ये ना. मधी.
कोणी पाहिलं तर नाही ना?
नाही पाहिलं, ये. ये मधी ये. शांता.
हा.
आता डायरेक्ट मधल्या रूम मध्ये जाऊ. तुला मी डायरेक्ट कवळी मारणार आहे मध्ये जाऊन.
हा का?
हो, मला लय आनंद झाला.
बाबा, इडं लय ओपन आहे, इडं नको बाबा.
ये.
हा.
ये, काम कर.
हा.
आता तू लई दिवसातून आली, खरंय का नाही?
हा.
चला आता मधल्या रूम मध्ये आपण पहिली मला तुला कवळी घालू दे.
हा का?
हा, चाल, चाल.
बाबा, तुला, ए, पण तू आता जाडा झालाय.
हा, मग पहिल्यापेक्षा.
हा.
आणि तू पाय ना कशी झाली.
पहिले अशी होती ना?
हा, पहिली जुंगली होती.
हा.
आणि आता पाय ना कशी मस्त झाली. मी चांगला झालो. थांब, लाईट लावू दे.
हा, चल पटकन.
चाल, चाल, चाल.
येणार नाही तुझी बायको?
ए, कोणीच नाही येणार. चाल, चाल. ये, बस.
बाबा.
आता पाय बरं, असं झालं मला तुला.
लय मऊ मऊ गादी बाबा.
ऐक ना.
हा?
छान, जशी तू शाळेत रांगडी होती, तसा तो चाळा जातच नाही का ग?
हा. मी काय म्हणते, तुझी बायको नक्की जाईल ना पण?
हं? ती जायले, तिचं काय ब्याव नाही आता, तू कवरही थांबली तरी.
हा ना.
ऐक ना.
हा.
माई बायको जायली तिकडे, तिथं काही येत नाही.
हा.
तवर मला मिठी तर दे ना. हं? तवर मिठी तर मारू दे.
बाबो, बाबन्या.
हं?
लई जाडा झाला बाबा तू.
तू का कमी झाली का?
हा.
अगं, तू कवळीत बसा ना.
हा?
तू कवळीतच बसा ना माया शांता.
हा.
अन का ग नवऱ्याचं लईच तुला अंग लागेल दिसत हा ना?
अय, गप बस बाबा, काही नको बोलू.
आणि मग अगं, काय त्या जुन्या कहाण्या आपल्या ग.
बाबा.
तू चिचा तोडाय झाडावर जायची.
हा.
आणि मी तो खालून पाहायचो.
काय?
हं?
हा?
कशी तोडी ती ते?
हा, हा. बाबा, मी वर गेले रे गेले का तू लगेच खाली चिचा याचा तयारच राहत आहे ना?
हा, मग येचून कसं तो वट्टीत घालून द्यायचं, हं?
मला लय आठवण येते बाबन्या, मला असं झालं होतं का कधी.
का ग शांता?
हा.
आपण कॉलेजला होतो तर किती लांब लांब मजा मारायला जायचो.
हा, हा.
हॉटेलमध्ये जेवायला जायचो. हं?
हा ना.
नाही, आता तशी मजा नाही राहिली.
आधीच बाई शांता, पण एवढे दिसत.
तुला काय बाबा, तू आला का तरी मला भेटायला?
ए, तिकडं कुठं येते? हं, तिकडं तुला तिकडं कुठं येते नाही का? तू सासूरवाशी.
हा.
हं? मामुळं आहे ना, तो परपंच नको उद्ध्वस्त नाही का?
हा.
मामुळं तो परपंच नको उद्ध्वस्त व्हायला. काय वाटतं तुला?
हा, बरोबर आहे, बरोबर.
थोडी पड ना. शांते, एक काम कर ना.
बाबा, बाबण्या.
हं?
तू किती मा संसाराचा विचार करतो, किती चांगला आहे रे.
हा, ऐक ना.
हा.
आता तर आपण पहिलं कसं कॉलेजला गेल्या उद्योग करायचो पाय.
काय?
हं?
हा.
आणि तसे उद्योग करून आता थोडी लय दिवसाची गाठ भेट.
हे बाबा, भेटलं एवढंच बास झालं, ते बाकीचे उद्योग नको बाबा, कोणी आलं तर काय करायचं?
हे इकडं कोणीच येणार नाही.
नाही ना?
नाही, नाही.
हा, हा.
तू पण.
का रे बाबण्या?
हं?
तो ऍक्सिडेंट झाला होता तेव्हा कॉलेजला असतानी, आणि तो कान तुटला होता.
झाला नीट.
शिवला का कान?
शिवला तो. बसला आवर.
हा ना.
आवर ना, मला आहे ना लय मूड आला शांता तुला पाहूनच.
हा.
शांते.
हा.
आपलं लय दिसाचं प्रेम आहे हा ना. आईला तो लग्न झालं तरी तू मला भेटाय आली अरे.
बाबा, मा किती जीव आहे तुझ्यामध्ये.
आणि तू बाबण्याला विसरली नाही, जाऊ दे. हं?
हा ना.
का ग?
हा.
शांता.
हा.
तो नवरा चांगला आहे का ग?
बाबा, मग चांगला आहे का? मग त्याला काय झालं?
करतो का रोज?
हा.
करतो रोज?
बाबा, आता ते काही विचारणं झालं का? काही घाम आलाय.
घाम आला? ए, मला सुद्धा लय घाम आला. अख्खं कपडे.
सोड आता.
हा, सोड.
बाबा, कॉलेजला होतो तेव्हा आपण एक दिवस घरी राहत नव्हतो.
हं? आईला कुठे गाडी काढली का सुटलो.
चाललो. आणि तिकडं दिवस दिवसभर बसायचो.
हा, मग.
असं एकमेकांच्या मिठीमध्ये. पार संध्याकाळी 5 वाजता यायचो.
यायचो.
आणि मग तुला घरातले विचारायचे, "ए, कुठं गेला होता रे?" मला विचारायचे, "कुठं गेला होता?" मग सांगायचो का शाळेचा कार्यक्रम आहे आणि त्याची ना प्रॅक्टिस करीत होतो.
हा, काही द्यायचं ठोकून, जाऊ दे शांता.
किती भारी डोकं आहे ना आपलं दोघांना.
डोकं म्हणजे ते डोकंच लय वेगळं होतं. आणि तवाची माणसं काही म्हणत नव्हते आपले आई वडील.
हा, हा.
आणि आता पाहिलं ना कसं आहे.
हा, मग.
मला काही नाही, आता एकच पोर आहे.
हा का?
हा. तुला किती ग शांता?
मला तीन आहे.
तीन आहे? मग लय प्रगती केली तो, तीन.
मी एकच पोर म्हणत होते. मानोरा म्हणतो, "नाही नाही, होऊ दे, होऊ दे." दुसरं झालं, परत मी म्हणले, "बास झाले दोन." मानोरा म्हणतो, "नाही, होऊ दे, होऊ दे." परत तिसरं झालं. परत म्हणत होता, "होऊ दे, होऊ दे." ऐ म्हणले, मी का डुक्कर आहे काय? हा, लेंडर लावायची काय म्हणलं, पोसायला जीवावर येईल.
नाही मग.
तवा थांबला.
नाही, बरं झालं तीनच झाले. त्या मान्यान तो मस्त प्रगती केली.
हा.
हा, मग.
तो लय लवकर उरकून घेतलं.
नाही बुवा, माय बायकोला एवढी अलर्जी नाही राहील.
हा का?
हा
ते जरा काकुळे.
हा का?
ते ॲलर्जी नाही, असं खाणं खात नाही.
तो तिची अलर्जी कमी केली काय?
नाही, मी केली असेल, आता तुला तर माहिती आहे मी रागात.
तुला रांगडाच आहे बाबा पहिल्यापासून.
पहिल्यापासून.
तुझं एकदा भिडला रे भिडला. हा, घाम निघोस तर सोडित नाही.
हा, तुला चांगला अनुभव आहे.
नुसती कवळी घातली तरी घामाची पूर चालली मला.
पण मग तुला अनुभव आहे का ग शांती?
हा.
जाऊ दे.
हा.
काय म्हणू नको. मला तुझं माव किती प्रेम आहे ग. तू नुसता फोन केला मला आला तो म्हणलो बा ये भेटाय, तो काही मिनिटात आली का ग तू?
मग बाबा, हे जुनं प्रेम आहे, जुनं आपलं.
जुनं. बरोबर.
हा, एक असं वरवरच प्रेम नाहीये.
तुला कुठं दिले?
आपलं असं घट्ट प्रेम आहे.
नाही नाही, ते पहिल्या फोन होत वरून आपल्याला लग्न करायचं होतं.
हा, पण आता काय झालं, तो आईबापांनी ती पोर पाहिली आणि माझ्या आईबापांनी मला नवरा पाहून दिला.
ते हा ना. मग ते नाही जमलं.
म्हणून आपलं दोघांचं तुटलं.
नाही तर आपल्याला तर पळून जायचा प्लॅन होता. आपले ते लय किस्से मोठाले. Bye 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 bye.
बाबा, तू म्हण करील तर तो अशीच लग्न करील, नाही तर तुला पळून नेईल रात्रीची असं म्हणला होता.
हा मग.
हा, कौलं काढून तू म्हण मी येईल तो बापाच्या घरात उतरल.
हा. ते जुन्या घरात तर तेव्हा कवाय उस्तरून गेलो असतो आपण.
पण मग तो केलं ना लग्न?
केलं मी केलं म्हणजे मा म्हाताऱ्या नाही ना मरायच्या आधी शपथ घातली होती.
हा. हा ना.
हा, तुला तीच पोर करायला लागल.
हा, म्हणूनच तो ती केली काय?
मग जाऊ दे.
नाही तर माझ्या संगच केलं असतं लग्न.
हा, केव्हा बी मग आमच्या दादांचा आत्मा सुखी झाला ना वर.
हा हा बरोबर.
असं झालं.
पण जाऊ दे, मरू दे. आता लग्न केलं तरी पण आपण भेटतोयच ना. मी आता परत माहेर आले का परत फोन करीन.
ऐक ना, आपलं लग्न झालं तरी पण माहेर आल्यावर भेटतीच मला तू, हा ना?
मग तेच सांगू राहिले ना मी.
हा, मग एक काम कर, पुन्हा आल्यावर फोन कर. तो गाव कोणचं?
मला कुठं देईल असं?
हा.
गाजरवाडीला.
गाजरवाडीला आहे का? हा, या इकडे आहे ती मग.
हा, लय लांब आहे.
लांब आहे.
पण येऊ नको बरं का.
येईल बघ आलो तर.
नको नको.
नको.
हा, येऊ नको.
का बरं?
वाटलं तर आता तो नंबर आहे ना, मी तुला फोन करीन.
हा.
हा, मी इकडे आले का मग भेटत जाऊ.
कर.
हा.
चालेल चालेल. आता तू तो घरी नाही म्हणती.
हा.
नाही तर आता गप्पा लय केव्हाच झाल्या.
हा. हा.
मला तू पाहून तू आल्याबद्दल लय आनंद झाला. आता पड ना कधी पड पड. शांता टपक्यानं उरकून घेऊ. माई बायकोन ते तर नाही येणार, पण कुणी जर मा जोडीदार आला तर बसल दरवाजे.
हा बाबा.
हा ना.
म्हणजे खरंच एखादा आला तर बसल दरवाजा बाजू आणि मला पाहिलं तर.
हा, मग नाही ना, तुला तसं मी आपल्या भरपूरला पैसो आहे.
हा ना.
अरे या कपाटात उभं केलं तरी तू कोणाला दिसायची नाही.
हा हा.
मग सोय आहे आहोत.
नाही तर मी तिकडं बाथरूम मध्ये लपल.
हा, बाथरूम आहे हाय.
हा.
हा, झोप.
बर का?
हा ना, करू ना.
अगं, काय लय दिसायची हाऊस होती.
हा. हा.
झाली बाई आता. यांग सरक ना थोडी.
हे काय आता तो जवळच आहे बाबा.
मस्त मस्त.
मला लई भीती वाटू राहिली बाबा, कुणी येतं का काय?
ए, काय भीती? नाही येत तू नाही येत, पड गपची.
हा?
आता मा हात आहे मोडला होता तो.
बाबा.
पड आता.
हा.
अगं, तुझं लग्न झालं आणि तुला दोन तीन पोरं झाले, पण आता लय भारी दिसायला लागली.
हा. हा ना.
पहिली जुंगली होती ना ते, आता गाल असे गुटगुटीत झाली. ते होऊ दे.
होऊ दे.
हम्म.
काय होऊ दे?
अगं, थोडस होऊ दे, थोडं राह. कुणी कॉलेजला होतो तेव्हा किती भारी करून द्यायची आणि आता तर बिय सुटली.
हा. हा. ए बाबा, तवा तरुण होतो. आता सगळे हाऊस झाले, आता तीन पोरं झाले.
आता बघ.
आता कवर करून द्यायचे.
हम्म. बरोबर, इकडं आल्यावर देत जाई आठवणी. हा येतावर काय येणार आहे संग आपलं झालं मा बर का.
ए उठ बाबा.
हा. आई आई, लय लय जाम केलंय आज शांत तो.
भया, रुमाल नाही का तो हा.
नाही ना. हम्म.
मग तू हाय शाळेत होता तवाय गादाळ्या मादाळ्याच होता बाबा.
हा, बरं आहे, चाल थोडा देतो आपण दररोज.
हे मा साडीला पुसतो का?
दिसून दिवस आणि तू किती सुंदर दिसायला लागली.
हा ना.
आयला तू तर मला ओळखू नाही आले आले आले.
हा का?
हा ना, खरंच तू ओळखू याय ना. तू जेव्हा दरवाज्यात वाजवलं ना, मी म्हणलं आता आली कोण रे?
हा.
आणि तू जेव्हा तो आवाजावरून ओळखलं.
हा ना.
आयला खरंच जाऊ दे, तब्येत बनवली, पोरांना जीव लावला. शांता, जाऊ दे, तू नवरा रोज करीतो का?
हा. हा. हा.
करतो रोज?
काय?
आता ओळखून घे म्हणा, काय कामधाम करीत नाही का मला?
हा हा, बया लय करीतो, लय करीतो.
हा, लय.
असा दमच टाकीत नाही, सारखा करीत राहतो.
नाही. म्हणजे एकदा लटकला तर लटकेलच राहतो.
लटकला.
असे लटकला का लटकतो शेती काम.
हा हा, शेती कामाला ना.
हम्म.
लय चिकाट आहे कामाला, लय रागाट आहे कामाला.
नाही, रागाट अरे तू एवढा रागाट आहे, मग काय तुला घामच निघत असेल है ना? तुला तांबुट्या खोड आमक कर, तुला घामच काढला त्या.
बरं मला
का ग शांता?
हा.
तीन पोर असे तू आहे सणा सण फेकूनच दिले बाहेर.
अरे ग बस, काही नको बोलू बाबा.
हा ना हा.
मी काय म्हणते, मग जाऊ का मी आता?
हम्म. चालली.
हा, ये घर तुम्ही आता बांधलं का?
हे आत्ता घेतलं मी 30 लाखाला फ्लॅट.
हा का?
हम्म.
असं असं.
भारी झालं. अरे टेन्शन नाही.
तुझी बायको केव्हा येणार आहे?
बायको उद्या बिद्या येईल. तू किती दिवस आहे?
हा ना. मी आता अजून आहे 2-4 दिवस.
येन नाही का उद्या संध्याकाळी?
परत तुझी बायको आली मग.
हं? येशील. तिला मी फोन करीन ना आधी केव्हा येशील.
हा.
माय बायकोला सांगल एक दोन दिवस राह तिथं, तो बापाची तब्येत बरी नसल तर.
हा. हा हा.
हं? असं सांगून पाहतो.
मी आहे अजून 2-3 दिवस.
हा, फोन कर मला.
मग येऊ काय परत?
हा, ये मग.
उद्याकडे.
ये ना.
नाही तर एक काम करायचं का, उद्या कुठंतरी बाहेर जायचं का?
चाल.
हं?
तू म्हणशील तर आपण मोठी गाडी गेली जाऊ ना.
बरं, पाहू, ठरवू आपण काहीतरी. मला फोन कर मग.
हा, चालेल.
हा? फोनवर बोलू मग हा?
तू पोचल्या मला फोन कर. हं? चालेल. लई दिवसाची भेटली नव्हती हं? सांग, तब्येतीकडे लक्ष दे, पोरांना जीव लाव, हं? नवऱ्याला म्हणा लई नको करीत जाऊ, उखडून जाईल ते. नवरा उखाडला ना तुला काहीच करता येणार नाही.
हा.
हा, मग ते कामधाम जास्त करत ना, बोजा घेत असेल बोकांडी.
हा.
या नांगर उचेल, वखर उचेल, जाईल उखडून असं.
बरं, मी जाऊ का?
हा, जाय.
बाबा, ते मागचे दिवस आठवले.
हा मग.
आता काय, गेले ते दिवस आणि राहिले ते अजून तुला सांगते, मला आहे ना तो चेहरा समोर आला ना का मला असं होतंय का काय करावं काय नाही, आमचं लग्न झालं असतं, पण काय आईबापांनी घाण घातली नाही का.
अगं ते आठवण येते. हा, जाऊ दे आता ना, आपलं नशीब नव्हतं.
हा.
हं? जाऊ दे आता, मी तू का भेटा आलो असतो पण तू नाही म्हणते तिकडे नको.
बाबा.
तो हे देर बाई आमचे.
तुला एक सांगू का, मला तुला सोडून जाऊशीच नाही वाटत.
अगं मलाही नाही, नको रडू आता, जाऊ दे आता, झालं ते झालं. नको ग, हे बाय रडली ना मला कस तरी वाटतं, तुला माहिती आहे ना तवाय बी.
हा, मी रडले का तू लगेच डोळे पुसाय.
हा, ते चांगलं नाही वाटत. आता झालाय तो संसार झाला माय झाला.
बरं जाऊ दे, हाय मी 2-3 दिवस. हा.
हो ना, उद्या पाहू, जाऊ फिराय आपण. हं? चालली का मग?
चालेल.
चल, मी तुला इडव सोडितो, चल. आईला लय दिवसाना भेटली, गाई गाई आली ग एखाद्या लाडक्या आणि.